खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव रिधोरा गावाचा वडकी महावितरणवर संताप. वारंवार लाईन खंडित होत असल्याने दिले गावकऱ्यांनी निवेदन. रिधोरा गावातील विद्युत सतत खंडित होत असल्यामुळे गावातील नागरिकांनी घेतली महावितरण कार्यालय वडकी येथे धाव. घरातील उपकरणे, लहान मुलांना होणारा त्रास तसेच आजारी वयोवृद्ध व्यक्तींना होणारा त्रास, गावातील शेतकऱ्यांच्या ऑनलाईन कामामध्ये व्यत्यय येत असून महावितरण कर्मचाऱ्याचे दुर्लक्ष होत असून त्या कर्मचाऱ्यांना काही अडचणी सांगितल्यास नागरिकांसोबत उद्धट उत्तर देतात. गावातील विद्युत प्रवाहाच्या पेठ्या आता वेस्ट झाल्या आहेत, त्याकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. गावातील एखादी फेज गेली असता गावातील नागरिकांना स्वतः जाऊन फेज टाकावा लागतो. आपल्या जीवावर बेतून हे सर्व कामं करावे लागत आहेत. यामध्ये काही जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण? या सर्व बाबीचा आढावा घेऊन त्वरित त्यावर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा रिधोरा गावातील नागरिकांनी महावितरण वडकी यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी गावातील सरपंच उमेश गौरकार, अमोर अमोल गौडकार, सागर निरगुडकर, लोकमत वार्ताहर गोपीचंद वाडई, मयूर पंडिले, सुमित मेगरे, गणेश गौडकार, सकाळ वार्ताहर विवेक तोडासे, शुभम येरणे, नयन आदे, गणेश गाताडे, प्रमोद किनेकार, वृषिल शेंडे, सुरेश गावत्रे, विकास पंडिले, संस्कार गावत्रे, चंद्रशेखर लेणगुरे इत्यादी गावातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
हे झालं नाही पाहिजे त्यासाठी आपण हे करतो.
पण आता नाही साहेब, नेहमीचे आहे नाही, बंद झाले.
यातलं नेहमीच नाही ना, आता सप्लाय चालू
काय बोलतो,
नाही ना साहेब, बारिश लागायच्या आधी तुम्हाला हे
झाली,
तीन
सगळं
सप्लाय चालू झाली.
तीन तीन नाईट लाईन नाही, तीन तीन नाईट
करायला पाहिजे ना.
तीन तीन लाईट म्हणजे कसं?
म्हणजे अं, तीन रात्र लाईन नव्हती या तीन दिवसात, या या एक दिवसाच्या अगोदर.
हे नेहमीचे धंदे आहे, होऊन बसले.
अरे त्या ऑपरेटरले पाठव रे.
मी तुम्हाला कॉल केला होता रे.
आणि एक दुसरं दुसरं महत्वाचं
नाही नाही, मी हवेत नाही बोलत, मी सरळ तिथं माझ्याकडे रेकॉर्ड राहते,
हं.
सर, आता
रेकॉर्डवर बोलतो.
आम्ही
मला माहित आहे आता प्रत्येक जण तक्रारी
तर लाईनमॅन आहे का
आम्हालाही त्रास आहे
करताय,
आम्हाला?
तेव्हाच आम्ही आलो ना. आमचं काय ते.
मला माहित आहे प्रत्येक जण तक्रारी करताय, पण एवढं माहित आहे का त्या सबस्टेशन मध्ये माझ्याकडे रेकॉर्ड राहते, कुणाचा कधी सप्लाय राहते सगळं माहित राहते.
हं.
आम्ही काय आमचे कर्मचारी काही असे राहत नाही, सप्लाय बंद झाला तर तुरंत काम राहते.
हो ना, हो ना. आम्ही हवेत बोलत आम्ही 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 हवेत बोलत साहेब साहेब
फक्त दिवसा आम्ही ऐका, दिवसा आम्ही फक्त ट्री कटिंग, दिवसा
एक सेकंड, आमचा प्रॉब्लेम ऐकून घेता तर ठीक आहे, तुमचं ऐकलं आता
आम्ही हवेत बोलत आहोत.
मी माझा ऐकून घ्या, दिवसाचं ट्री कटिंगसाठी बंद केलं.
पैसे तुम्ही सांगून घ्या पहिले. हां चालेल,
दिवसासाठी आपण ट्री कटिंगसाठी दोन तीन दिवस बंद घेतलं होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. नंतर जे दोन दोन वेळा ब्रेकडाऊन झाला रात्री, तेवढ्यासाठी बंद झालं.
हां बरं, आता त्या आमच्या ह्याच्यातल्या तीन फेजमधला एक फेज रोज रात्री जाते.
बाकीच्या टाइमचं काय?
हे पोरं जे आहे ना, हे हे चार पोरं रात्री उठून माहिती आहे का फेज टाकायला जातात.
हम्म.
रोजचा रात्रीचा प्रॉब्लेम आहे. हा कोण सॉल्व्ह करणार आहे?
लाईनमन फोन उचलत नाही अजून तुमचा.
हा आम्ही सॉल्व्ह करणार आहे का?
साहेब, तुमचा लाईनमन फोन उचलत नाही अजून. विचारून का तोंडावर.
मला एक सांगा सर, तुम्ही सहा दिवस झाले लहान पोराचं लसीकरण झालं,
आमचे फेस नाही अजून वावरातले.
हा?
ते मुलं कुठं जाईल?
लहान मुलाचं लसीकरण झालं, त्याला मारून टाकायचे का सर आपण? तडपडे सर, ते लाईन नव्हती कंटिन्यू, तर ते किती मोठे इंजेक्शन दिले, तीन तीन इंजेक्शन दिले.
कधी कधी कधीची गोष्ट करताय?
तर ह्या तीन दिवसाची गोष्ट आहे.
हे आता तुमच्या चार पाच दिवसाअगोदरची गोष्ट आहे.
डेलीचेच आहे.
तुम्ही म्हणता हवेत नाही बोलत, आम्ही एवढे जण आलो तर हवेत
तुम्ही हवेत नाही बोलत
हॅलो,
बोलत आहोत का?
मान्य आहे, ते तुमच्याकडे आहे.
ते बटले आणि तुम्ही या बरं इकडे. रेकॉर्ड घेऊन या म्हणा, तुमची लाईन रेकॉर्ड घेऊन या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला अशाच
बटले.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.